प्रत्येकाच्या डोक्यात दोन प्रकारचे घोडे धावत असतात, एक निगेटिव्ह आणि दुसरा पॉझिटिव्ह. ज्याला जास्त खुराक द्याल तोच जिंकणार. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. तुम्ही एखादी रेरा प्रकल्प, जो बांधकाम प्रकल्प आहे त्यामध्ये फ्लॅट बुक केलेला असेल आणि येथे जर तुम्हाला बिल्डर फसवत असेल किंवा जो ब्रोकर आहे तो फसवत असेल तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही कायदेशीर कारवाई ही करू शकतात आणि या कारवाईची 90 दिवसात दखल ही घेतली जात असते. त्यामुळेच तुम्ही जर समजा एखादी प्रकल्प रेरामध्ये नोंदणीकृत आहे आणि तेथे एखादी मिळकत विकत घेत असाल आणि त्या मिळकतीला देण्यासाठी जर बिल्डर उशीर करत असेल तर रेरा कायद्यातील कलम 18 नुसार तुम्ही जो बिल्डर सोबत करार केलेला आहे तो तुम्ही रद्द करू शकतात आणि जी काही तुम्ही भरलेली रक्कम आहे ती व्याजासकट परत मागू शकतात. कारण रेरा कायदा हा बांधकाम हा सुरू ठेवण्याची आणि जेवढा प्रत्येक महिन्याला विलंब होत असेल त्या प्रत्येक महिन्याचा बिल्डर कडून नुकसान भरपाई मिळवून देण्याचा अधिकार हा ग्राहकांना देतो. आता बिल्डरकडनं जर फ्लॅट देण्यासाठी उशीर होत असेल तर ग्राहक हे रेरा कायद्यातील कलम 31 नुसार तशी तक्रार ही प्राधिकरणाकडे करू शकतात. त्याचप्रमाणे रेरा कायदा आल्यापासून रेरा प्रकल्पामध्ये जर तुम्ही फ्लॅट घेत असाल तर येथे फ्लॅट जे पैसे तुम्ही दिलेले आहेत त्याची सुरक्षा कशी केली जाते किंवा कशी होत असते हेही समजून घेणं महत्वाचं आहे. कारण येथे तुमच्याकडनं ज्यावेळेस बिल्डर पैसे घेतो तर त्यापैकी 70% पैसे हे एक्रो खात्यामध्ये बिल्डरला ठेवावे लागतात आणि 30% पैसे फक्त बिल्डर हा वापरू शकत असतो. म्हणजेच प्रकल्पाचे काम रखडल्यास ते पैसे हे रेरा कायद्याच्या नियमामुळे सुरक्षित राहतात. त्याचप्रमाणे बिल्डर हा रेरा कायद्यानुसार तुमच्याकडनं पैसे हे फक्त चटई क्षेत्राचे घेऊ शकतो, सुपर बिल्डअप एरियाचे नाही, ही पण बाब समजून घेणं महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी व गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी बांधकाम व्यावसायिक जे आहेत म्हणजेच बिल्डर, त्यांना एकतर्फी बांधकामामध्ये बदल हा करता येत नाही. त्यासाठी जे काही फ्लॅट धारक आहेत त्यांच्या 2/3 एवढी मेजॉरिटी जी आहे ती परमिशन बिल्डरला घेणं आवश्यक आहे. त्यानंतरच जो काही आराखडा मंजूर केलेला आहे बिल्डरने त्यामध्ये तो बदल करू शकतो.